इथे आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करून फडणवीस दिल्लीच्या राजकारणात जाणार होते असा दावा उद्धव ठाकरेंनी स्वतः केला. या मुद्द्यावरून आता जोरदार राजकारणाला सुरुवात झाली आहे. कुणी यावरून एकमेकांचा खोटारडेपणा काढताय तर कुणी पुत्रप्रेमावरून टीका करताय. याबाबतचा आमचा हा खास रिपोर्ट.
नागरिकशास्त्र आणि राजकारण यात बेसिक फरक काय असतो या प्रश्नाचं उत्तर गेल्या तीन दिवसात मिळायला सुरुवात झाली आहे. राज्यघटनेनुसार जनता विधानसभेसाठी आमदार निवडून देते. ज्या पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून येतात ते आमदार मिळून आपला नेता ठरवतात. हा नेता राज्याचा मुख्यमंत्री होतो. मात्र हे सगळं झालं नागरिकशास्त्राच्या पुस्तकातलं ज्ञान. प्रत्यक्ष राजकारणात मात्र मुख्यमंत्री ठरवण्याची प्रक्रिया ही कल्पनेच्याही पलीकडची असते. दस्तूरखुद्द उद्धव ठाकरेंनी दिलेल्या मुलाखतीतूनच राज्याला या गोष्टीचा साक्षात्कार झालाय. आदित्यला मुख्यमंत्री करून मी दिल्लीला जातो असं आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी दिलं होतं, असा गौप्यस्फोट उद्धव ठाकरेंनी केला. हा गौप्यस्फोट जितका धक्कादायक होता तितकीच त्यावर आलेली प्रतिक्रियाही धक्कादायक होती.
हो, मी त्यांना सांगितलं होतं की आदित्य ठाकरेला तुम्ही लढवा, कारण तुमचा पक्ष नंतर त्याला सांभाळायचा आहे, काहीतरी ट्रेनिंग त्याला मिळालं पाहिजे. पण त्या ठिकाणी मुख्यमंत्री तर सोडा, मंत्री बनवण्याचा देखील विचार नव्हता आणि त्यांनी जर त्याला मंत्री बनवलं नसतं तर त्यांच्या पक्षाची अशी हालत झाली नसती. पण यातनं एक गोष्ट निश्चित झाली, एक तर मी मुख्यमंत्री नाही तर माझा मुख-, मुलगा मुख्यमंत्री, म्हणजे केवळ या ठिकाणी आपल्या परिवाराचाच विचार.
या दाव्या प्रतिदाव्यांनंतर आता महाराष्ट्रात कौन बनेगा मुख्यमंत्रीचा खेळ सुरू झालाय. कुणी दुसऱ्याला खोटारडं म्हणतंय तर कुणी मुख्यमंत्री पदाला पुत्रप्रेमाशी जोडतंय.
जो माणूस स्वतःच्या भावाला खरं बोलत नाही, ज्याला आपल्या वडील वडील सांभाळता आले नाही, वडिलांना सांभाळता आलं नाही, रक्ताची नाती सांभाळता आलं नाही, त्याला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या जनतेने त्याच्यावर विश्वास ठेवावा. उद्धव ठाकरेपेक्षा मोठा खोटारडा या जगाच्या पाठीवर तुम्हाला मिळणार नाही.
उद्धव ठाकरेंना पुत्रप्रेम आहे, त्यांना आदित्यना मुख्यमंत्री करायचा आहे आणि देवेंद्रजीच्या तोंडात ते टाकू पाहतात आहे. त्यांनाही माहिती आहे आता माझ्या घरातलं कोणी मंत्री होऊ शकत नाही आयुष्यभर. ज्या उद्धव ठाकरेंनी चोरून मुख्यमंत्री पद घेतलं आणि स्वतःच्या मुलाला मंत्री केलं, शिवसैनिकाला सोडून, एक शिवसैनिक ऍडजस्ट झाला असता, एक शिवसैनिकाला कार्यकर्त्याला मोठं करता आलं असतं. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री झाल्याबरोबर पहिलं काम काय केलं, तर मुलाला मंत्री केलं.
आता ज्या आदित्य ठाकरेंबाबत ही सगळी चर्चा सुरू आहे त्यांनी स्वतःच्या मुख्यमंत्री पदाबाबत चकार शब्द काढलेला नाही. उलट आपल्यावर टीका करणाऱ्या बावनकुळेंनाच त्यांनी एक वेगळी ऑफर दिली आहे.
बावनकुळे म्हणतायत की aditya thackeray मुख्यमंत्री पदाच्या लायकीचे आहेत.
मला वाटतं त्यांनी अ, ते मकावचे मुख्यमंत्री बनू शकतात का हा प्रश्न त्यांनी विचारावा.
तर राजकारणात सध्या ही एकच चर्चा, कोणी कोणाला काय शब्द दिला, तो कुणी फिरवला आणि कोणाला त्याचा त्रास झाला वगैरे वगैरे. एक दिवसाचा मुख्यमंत्री ही नायक सिनेमातली कल्पना अनेकांना थ्रिलिंग वाटली होती. मात्र प्रत्यक्ष राजकारणात मुख्यमंत्री बनवण्याच्या शपथा कशा दिल्या आणि मोडल्या जातात याच्या सुरस कहाण्या फिल्मी कल्पनांच्याही पल्याड जाणाऱ्या आहेत. भविष्यात जो कोणी मुख्यमंत्री होईल तो हो, पण या किस्स्यावर किमान एखादा चित्रपट आलाच पाहिजे, नाही का? तुम्हाला काय वाटतं? संभाजीनगरहून सचिन जिरेसह अमोल जोशी, pudhari news.